नमस्कार मंडळी, मी आज आलो आहे जर्मनीतील एका प्रसिद्ध सुपरमार्केटमध्ये. तुम्हाला माहीत आहे का, इथली सुपरमार्केट आपल्या डीमार्ट किंवा बिग बाजारसारखीच असतात, पण थोडी वेगळीही. चला तुम्हाला दाखवतो. जर्मनीमध्ये तुम्हाला Kaufland, पेनी, इदिका, अल्दी आणि असे बरेच सुपरमार्केट सापडतील. इथे जवळपास बरेच जण आपले रोजचे किराणा सामान अशा सुपरमार्केटमधूनच घेतात. आज आपण सविस्तर फेरी मारणार आहोत Kaufland सुपरमार्केटची आणि पाहणार आहोत इथल्या किमती भारताच्या तुलनेत कशा आहेत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सगळ्यात आधी शॉपिंग सुरू करण्याआधी आपल्याला ट्रॉली घ्यावी लागते. इथे ट्रॉली घेण्यासाठी पद्धत थोडी वेगळी आहे. ट्रॉली घेण्यासाठी एक युरो किंवा पन्नास सेंटचा कॉईन टाकावा लागतो. शॉपिंग झाल्यावर ट्रॉली परत ठेवल्यावर आपला कॉईन परत मिळतो. खूप प्रशस्त आणि मोठं दोन मजली हे मार्केट आहे. सुरुवात करूया इथल्या ताज्या आणि रंगीरंगी फळांपासून. जर्मनीमध्ये साधारणतः सर्वच प्रकारची फळे आपल्याला मिळतात. आपल्या भारतात मिळणारी फळे देखील अगदी सहज इथे उपलब्ध होतात. हे पहा, लिंबू वर्गातील विविध फळे जसे की संत्री, सिट्रस, मँडरिन आणि अजून बरेच प्रकारची फळे तुम्हाला इथे दिसतील. सर्व फळं अगदी ताजी आणि चमकदार आहेत. आपल्या महाराष्ट्रात नागपूरची संत्री खूप प्रसिद्ध आहे. चला इथे संत्र्याचा भाव काय आहे आपण पाहूयात. दोन किलो ऑरेंज तीन युरो नव्याण्णव सेंट, म्हणजेच दोन किलो ऑरेंज चारशे रुपयाला. याचबरोबर तुम्हाला इथे पपई, star fruit, kiwi, tree tomato, नारळ, अननस, डाळिंब, टरबूज, खरबूज अशी अनेक फळेही मार्केटमध्ये सहज मिळतात. मजेशीर गोष्ट म्हणजे केळी इथे वजन करून घ्यावी लागतात, तर काही वस्तू थेट नगद मोजणीमध्ये उपलब्ध असतात. नारळ, या नारळाची किंमत आहे एक पॉईंट नव्याण्णव, म्हणजे साधारण दोनशे रुपयाला. या द्राक्षांची किंमत साधारणतः तीन युरो तेहतीस सेंट, म्हणजे जवळपास तीनशे रुपयाच्या वरती आहे. यातील बहुतेक द्राक्ष इटलीमधून आयात केलेली असतात. आपला मराठी माणूस आणि आंब्याचं एक वेगळंच नातं आहे आणि बऱ्याच जणांना प्रश्नसुद्धा पडतो की आपल्या फळांचा राजा अर्थात आंबा हा इथे मिळतो का? तर याचं उत्तर आहे हो, आंबासुद्धा मिळतो. एका आंब्याची किंमत दोन युरो जवळपास, म्हणजेच दोनशे रुपये. जर्मनीमध्ये मिळणारा हा आंबा मुख्यतः ब्राझील आणि थायलंडच्या देशातून आयात केला जातो आणि काही प्रमाणात तो आफ्रिका आणि पॅसिफिक बेटांवरून देखील आणला जातो. एकूणच इथे तुम्हाला जवळपास सर्व प्रकारची फळे मिळतात. जी फळे जर्मनीमध्ये उगवत नाहीत ती इतर देशातून आणली जातात. त्यामुळे निवड करायला खूप पर्याय मिळतात आणि गुणवत्ता देखील उत्तम मिळते. चला आता आपण ताज्या भाज्यांच्या विभागाकडे वळूयात. इथे तुम्हाला रंगीत आणि विविध प्रकारच्या भाज्या दिसतील. लाल, पिवळ्या आणि हिरव्या ढोबळ्या मिरच्या, मक्का, मोठी वांगी, पालक, काकडी, मुळा, टोमॅटो, बीन्स, लाल बीट अशा बऱ्याच भाज्यांचे प्रकार मिळतात. आपल्या इथे मिळतो तसा पांढरा आणि लाल कांदा देखील इथे मिळतो. हे लाल रंगाचे कांदे आहेत, एक युरो एकोणतीस सेंट, म्हणजेच एक किलो सुमारे एकशे वीस रुपयांचे. हे बटाटे साडेसात किलो आहेत, जवळपास आठशे रुपयाला. इथे बटाटा मोठ्या प्रमाणात उपलब्ध केला जातो आणि विविध प्रकारच्या पाककृतीमध्ये नियमितपणे वापरला देखील जातो. इथं विविध प्रकारचे मशरूमचे प्रकार जसे की बटन मशरूम, पोर्टॅबेलो, शिकाटे, ऑयस्टर्स आणि क्रिमिनी मशरूमसुद्धा मिळतात, जे खूपच चविष्ट आणि पौष्टिक असतात. आता आपण आलो इथल्या डेअरी सेक्शनमध्ये, जिथे दूध आणि डेअरीच्या इतर वस्तू आपल्याला भेटतात. मंडळी, गाईचं दूध असं बॉटल्समध्ये मिळतं किंवा मग अशा टेट्रा पॅकमध्ये. बघा, या एक लिटर दुधाची किंमत आहे साधारण दोनशे रुपये. Full fat, low fat, with cream, without cream अशा विविध प्रकारांमध्ये दूध इथे मिळतं. तसेच दुधापासून बनवणारे पदार्थ जसे की दही, ताक, बटर आणि चीज हे देखील सहज उपलब्ध होतात. हे आहे दह्यापासून बनवलेलं ताक. साधारण याची किंमत आहे एकशे वीस रुपये. चीजच्या बाबतीत सुद्धा इथे भरपूर पर्याय आहेत, जसे की soft cheese, hard cheese, white cheese, mozzarella cheese, Gouda cheese आणि ब्राऊन चीज. हे सर्वच अगदी ताजेतवाने आणि स्वादिष्ट आणि दर्जेदार असतात, ज्यांची आपण आपल्या आवडीनुसार निवड करू शकतो. आता आपण आलो आहोत इथल्या बेकरी सेक्शनमध्ये. जर्मनी म्हटलं की जणू ब्रेडची दुनियाच. इथे ब्रेडचे इतके प्रकार मिळतात की निवडणं अवघड होतं. इथली सर्वात मजेशीर गोष्ट म्हणजे सेल्फ सर्व्हिस काउंटर आणि ब्रेड कटिंग मशीन. आपल्याला हवे ते ब्रेड आपण स्वतः निवडू शकतो आणि मशीनच्या साह्याने हव्या त्या साईजमध्ये कापून घेऊ शकतो. ब्रेड लोफ मशीनमध्ये ठेवा, बटन दाबा आणि काहीच वेळात परफेक्ट स्लाइस तयार. गर्भावस्थेत नेहाला गोड खाण्याची इच्छा होत आहे. जास्त गोड खाऊ शकत नसल्यामुळे नेहाने एक चॉकलेट डोनट खायला घेतला. हा आहे सर्वांचा आवडता सेक्शन म्हणजे चॉकलेटचा सेक्शन. इथे तुम्हाला विविध प्रकारचे आणि रंगाचे, वेगवेगळ्या कंपनीचे सगळ्या प्रकारचे चॉकलेट्स तुम्हाला पाहायला मिळतील. ड्रायनट सेक्शनमध्ये आपल्याला पॅकेज आणि सुट्टा या दोन्ही प्रकारात ड्रायनट्स पाहायला मिळतात. इथे लहान मोठे चेस्टनट, पिस्ता, अक्रोड आणि शेंगदाणे सुद्धा उपलब्ध आहेत. या सुपरमार्केटमध्ये तुम्हाला विविध तेलाचे प्रकार सुद्धा मिळतात. आता आपण आलो आहोत अल्कोहोल सेक्शनमध्ये. इथलं अल्कोहोल सेक्शन तर अगदी म्युझियमसारखं वाटतं. इथे तुम्हाला जगभरातील विविध वाईन्स, शॅम्पेन, बियर आणि लोकल क्राफ्ट ड्रिंक्स मिळतील. प्रत्येक शहराची आणि देशाची खासियत असलेली तसेच तिथल्या द्राक्षांपासून बनवलेली वाईन तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तुम्हाला जर प्रश्न पडला असेल की आम्ही आमचं महिन्याचं भारतीय राशन अर्थात तांदूळ, गव्हाचं पीठ, डाळी, मसाले हे सर्व आम्ही कुठून आणतो, तर त्यासाठी जर्मनीमध्ये विविध इंडियन स्टोअर आहेत आणि लवकरच मी त्यावर एक वेगळा व्हिडिओ घेऊन येणार आहे. शॉपिंग झाल्यावर आलंय चेकआउट सेक्शन. आता पटकन बिल करून घरी जाऊयात. तर अशा प्रकारे आम्ही थोडी शॉपिंग करत तुम्हाला इथल्या जर्मन सुपरमार्केटचा टूर दाखवला. तुम्हाला कोणता सेक्शन जास्त आवडला कमेंटमध्ये नक्की सांगा.